नमस्कार मित्रांनो, M P S C made easy आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्जुन शेलार तुमचं खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल राज्यसेवा P S I S T आणि असिस्टंटमध्ये बुद्धिमापन आणि गणित चाचणी हे जे टॉपिक आहे हा अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे, ज्यामध्ये टाईम मॅनेजमेंट खूप महत्त्वाचं असतं. कमीत कमी वेळात उत्तर काढणं गरजेचं असतं आणि ॲक्युरेट हा हमखास मार्क्स मिळवून देणारा टॉपिक आहे Maths and reasoning, बरोबर. तर मित्रांनो बघा, काही प्रॉब्लेम राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेत किंवा P S I S T I S ओच्या पूर्व मुख्य परीक्षेमध्ये असे विचारले जातात की त्या प्रॉब्लेममध्ये आपण पर्यायावरून गेलं तर उत्तरं लवकर मिळतात, बरोबर. तर असे प्रश्न आपण सगळे आतापर्यंत आलेले प्रश्न या ठिकाणी आपण पाहणार आहोत. फक्त पर्याय पहा आणि उत्तरे काढा ही आपली लेक्चर सिरीज आहे, बरोबर. तर मित्रांनो बघा, बेसिकली बघा तीन विभागांमध्ये आपण ही सिरीज पाहणार आहोत. तर त्यामध्ये पहिला पार्ट जो असणार आहे वयवारी, बरोबर. तर मित्रांनो तुम्हाला माहीत असेल Problem on ages, वयावर आधारित जे वय काढायला विचारलं जातात. फॉर एक्झाम्पल असे प्रश्न असतात की वडिलांचं वय तीन पट आहे मुलाच्या, पाच वर्षापूर्वी एवढं एवढं रेशो होता त्यांच्या वयाचा, तर त्यांच्या आजची वय वगैरे काढा, अशा प्रकारचे प्रश्न वयवारी या याच्यावरती आत्तापर्यंत विचारले गेलेले आहेत. ते सर्व प्रश्न आपण कव्हर करणार आहोत आणि ते बेसिक टाईपचे प्रश्न आहेत की जे नाईंटी पर्सेंट बेसिक क्वेश्चन वयवारी या टॉपिकवर विचारलेले आहेत, की जिच्यात आपण फक्त जस्ट पर्यायावरून गेलं तर एक दहा वीस सेकंदात उत्तरं निघतील असे प्रश्न होते ते, बरोबर. तर वयवारी ह्या टॉपिकवरती आपल्याला बेसिक आणि ॲडव्हान्स क्वेश्चन पाहिजे आहेत की दोन्ही क्वेश्चन एक पर्याय आणि एका बेसिक ट्रिकच्या साहाय्याने आपल्याला काढायला शिकायचं आहे. तर कशा पद्धतीने आपण हे लवकरात लवकर उत्तर काढता येऊ शकतो हे आपण या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो तिसऱ्या पार्टमध्ये आपल्या या लेक्चरच्या असणार आहे की काही प्रश्न असे असतात की जे वेगवेगळे समीकरण आणि सूत्रे वापरून काढले जातात. तर समीकरणं आणि सोडवताना किंवा सूत्रे वापरून काढताना हे प्रश्न खूप वेळ जातो. तर अशा प्रश्नांमध्ये जस्ट आपण पर्यायावरून जर गेलो तर लवकर उत्तर निघते. कोणत्या प्रकारचे प्रश्न आहेत ते आपण पाहणार आहोत, जेणेकरून तुमचा एक बेसिक ॲप्रोच डेव्हलप होईल की पर्याया थ्रू ऑप्शन थ्रू गेलं तर लवकर उत्तर काढायचं, कसं काढायचं. तर ही लेक्चर सिरीजमध्ये आपण पहिल्यांदा ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बेसिक क्वेश्चन्स घेणार आहोत सगळे वयवारीवरचे जे आत्तापर्यंत विचारले गेलेले आहेत ते सर्व क्वेश्चन घेणार आहोत आणि ते पर्यायावरून कशी उत्तरं काढायची आपण ते पाहणार आहोत. दुसऱ्या पार्टमध्ये मित्रांनो पुढच्या व्हिडिओजमध्ये आपण ॲडव्हान्स क्वेश्चन घेणार आहोत की ज्यासाठी आपल्याला पर्यायाचा पण वापर करायचा आहे, परंतु ते ॲडव्हान्स क्वेश्चनला थोडी एक आपण ट्रिकच्या सहाय्याने ते क्वेश्चन घेणार आहोत. कशा प्रकारचे क्वेश्चन ॲडव्हान्स विचारलेले ते ट्रिकने सोडवायचे आणि त्या पर्यायाने थ्रूसुद्धा उत्तर काढायचं आहे, पण त्यासाठी आपल्याला एका ट्रिकची गरज पडते, बरोबर. आणि इतर प्रश्न आपण जे घेणार आहे ते वेगवेगळ्या टॉपिकवरचे असतील. तर काही काही प्रश्न तर मित्रांनो असे असतात की ते फक्त आणि फक्त पर्यायावरून गेले तरच त्याची उत्तरं निघतात आणि काही प्रश्न असतात समीकरण सूत्रांच्या सहाय्याने सोडवायचे असतात, परंतु त्याऐवजी पर्याय वापर करून आपण लवकरात लवकर उत्तर काढू शकतो. तर हे ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये M P S C made easy. आपण सुरुवात करणार आहोत वयवारी ह्या टॉपिकला, बरोबर.
चला तर मित्रांनो, सुरू करूया आपल्या लेक्चरला. तर मित्रांनो बघा, वयावर जे वयवारी आहे त्यावरचे आपल्याला प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे आहे, पाठीमागं विचारलेले. मित्रांनो बघा, हा जो प्रॉब्लेम आहे पहिल्यांदा मी तुम्हाला वाचून दाखवतो आणि कसा सोडवायचा ते सांगतो, बरोबर. मित्रांनो, हा राज्यसेवा दोन हजार अठराला पूर्व परीक्षेला विचारलेला प्रश्न आहे. बघा मित्रांनो, सविता आणि कविता यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर तीनास चार आहे, बरोबर. पाच वर्षानंतरनं त्यांच्या वयाचे गुणोत्तर फोर ॲज फाईव्ह होईल, तर सविता आणि कविता यांची आजची वये काढा. मित्रांनो बघा, एक गोष्ट ध्यानात ठेवायची आहे तुम्हाला की जे वयवारीवर आधारित जे प्रश्न विचारले जातात त्यामध्ये तुम्हाला आजची वय जर काढायला सांगितली असेल, एक सर्व प्रकारचे प्रश्न आत्तापर्यंत ह्या टाईपचे विचारलेले आहेत, ॲडव्हान्स लेवलचे एक दोनच वेगळे विचारलेले आहेत. तर आजची वयच काढायला सांगितली, तर आजची वय जर काढायला सांगितली असेल तर डायरेक्ट ऑप्शन थ्रू जायचं आहे मित्रांनो, वेळ वाचेल तुमचा, कमीत कमी वेळात उत्तरं निघतात आजची वय जर काढायला सांगितली असेल तर. बघा मित्रांनो, या ठिकाणी सविता आणि कविता यांची आजची वय काढायला सांगितलेली आहे. मित्रांनो जर सपोज आता पर्याय पाहिले तर पर्यायामधून जर आपण पहिला ऑप्शन थ्रू एक एक ऑप्शन घ्यायचा आणि तो चेक करून पाहायचा आहे, बरोबर, आजची वय काढायचा. सपोज समजा सविताचं आजचं वय वीस वर्ष आहे आणि कविताचं आजचं वय पंधरा वर्ष आहे, की जे आपल्याला काढायला सांगितलेलं आहे आजचं. आणि सपोज आपण हे कन्सिडर केलं, अज्युम केलं की सविताचं वय वीस वर्ष, कविताचं वय पंधरा वर्ष, तर प्रॉब्लेममध्ये पाहायचं आहे बघा, त्यांच्या आजच्याच वयाचं गुणोत्तर तीनास चार आहे असं सांगितलेलं आहे, बरोबर. तर मित्रांनो बघा, वीस वर्ष आणि कविताचं वय पंधरा वर्ष, जर यांच्या वयाचा जर रेशो घेतला बघा, वीस वर्ष सविता आणि कविताचं पंधरा वर्ष, मग सविता आणि कविताच्या वयाचा रेशो बघा पाच चौक वीस, पाच त्रिक पंधरा, चारास तीन होतोय. पण गुणोत्तर काय आहे विचारलंय सविता आणि कविता यांच्या वयाचं गुणोत्तर, बरोबर. सविता आणि कविता चारास तीन येत आहे पहिल्या ऑप्शननुसार, पण आजच्या वयाचं गुणोत्तर त्यांचं तीनास चार दिलेलं आहे, म्हणून पहिला ऑप्शन मित्रांनो कट होते, चेक नाही आहे. तर दुसरा ऑप्शन चेक करूया. जर सविताचं आजचं वय पंधरा वर्ष, कविताचं आजचं वय वीस वर्ष, बरोबर. तर आजचं वय पंधरा आणि कविताचं वीस वर्ष, बरोबर. पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, मित्रांनो बघा तीनास चार, बरोबर, हा रेशो आलेला आहे त्यांच्या आजच्या वयाचा आणि आपल्याला विचारलेलाच आहे तो, बरोबर. सविता आणि कविताचा, सविताचं वय पंधरा, कविताचं वीस, मग तीनास चार रेशो होतोय आणि सविता कविता यांच्या आजच्या वयाचं गुणोत्तर तीनास चार आहे. आपलं उत्तर पण तीनास चार आलेलं आहे मित्रांनो. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. अशा प्रकारे आपण एकदम सोप्या पद्धतीने ऑप्शन थ्रू लवकर उत्तर काढू शकतो. बाकीचे वेगवेगळे समीकरणं मांडून ते सोडवण्यापेक्षा, किचकट कॅल्क्युलेशन करण्यापेक्षा आपण लवकर हे सोडू शकतो, हे पाहतोय. तर मित्रांनो बघा, आता आपण दुसरा प्रॉब्लेम पाहूयात जो विचारला गेलेला आहे. तर बघा मित्रांनो, प्रश्न आहे, मुलाच्या जन्माच्या वेळी सलमानचे वय बत्तीस वर्ष होते, पाच वर्षांनी सलमानचे वय त्याच्या मुलाच्या वयाच्या तिप्पट होईल, बरोबर.
एक मिनटं बघा मित्रांनो, मुलाच्या जन्माच्या वेळी सलमानचे वय बत्तीस वर्ष होते असं विचारलेलं आहे आणि पाच वर्षांनी सलमानचे वय त्याच्या मुलाच्या वयाच्या तिप्पट होईल असं सांगितलेलं आहे. तर सलमान व मुलगा सलमान व मुलगा त्यांची आजची वय अनुक्रमे किती? मित्रांनो बघा, या या प्रश्नात पण आजचं वय विचारलेलं आहे. मित्रांनो ज्यावेळेस तुम्हाला आजची वय विचारली असेल त्यावेळेस सरळ सरळ तुम्हाला ऑप्शन थ्रू जायचं हे आपण मी सांगितलेलं आहे. बघा जर त्यांची आजचे वय आपण जर त्रेचाळीस वडिलांचं सलमानचं वय आणि मुलाचं वय अनुक्रमे अकरा आहे मुलाचं वय आणि सलमानचं वय त्रेचाळीस असं जर मांडलं तर बघा कंडिशन काय दिलेली आहे प्रॉब्लेममध्ये, पाच वर्षांनी सलमानचे वय त्याच्या मुलाच्या वयाच्या तिप्पट होईल. तर मित्रांनो बघा ह्या आजच्या वयामध्ये आणखी पाच पाच वर्ष ॲड केलं तर तिप्पट होतं का नाही हे आपल्याला चेक करायचं आहे. बघा त्रेचाळीस अधिक पाच अठ्ठेचाळीस येते सलमानचं वय आणि अकरा जर घेतलं तर अकरा अधिक पाच आणि सोळा वय येते मुलाचं. आणि कंडिशनच दिलेली आहे पाच वर्षांनी सलमानच्या वय त्याच्या मुलाच्या वयाच्या तिप्पट होईल. बघा बरोबर आहे मित्रांनो, सोळ त्रिक अठ्ठेचाळीस तिप्पट वय होते, ही कंडिशन सॅटिस्फाय होती. आजची वय जर काढायला सांगितली असेल तर ऑप्शन थ्रू गेल्यावर लवकर उत्तर मित्र, पहिलाच ऑप्शन याचं उत्तर आहे मित्रांनो, खालचे ऑप्शन चेक करायची गरज पण पडली नाही, बरोबर. अशा प्रकारे आपण लवकरात लवकर उत्तर काढू शकतो. मित्रांनो हा प्रश्न I think हा S T I P S आयच्या मेन्सला विचारलेला आहे कोणत्या तरी. मी ते सर्व क्वेश्चन कंपाईल केलेले ते सर्व घेणार आहे त्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, मी आणखी उदाहरणं घे घेऊयात आपण, बरोबर. तर पुढचा प्रश्न घेऊयात मित्रांनो आपण. बघा एका मुलाचे वय त्याच्या वडिलांच्या वयाच्या एक तृतीयांश आहे, बरोबर. एक छेद तीन वय आहे वडिलांच्यापेक्षा, म्हणजे वडिलांचं वय त्याच्या तिप्पट आहे, बरोबर. बारा वर्षानंतरनं त्या मुलाचे वय वडिलांच्या वयाच्या निम्म होईल, तर त्या दोघांचे आजचे वय किती? बघा मित्रांनो इथं पण आजचं वय काढायला सांगितलेलं आहे. ज्यावेळेस आजचे वय काढायचे त्यावेळेस सरळ सरळ simple direct straight forward option through जायचं आहे. बघा जर दोघांचे आजचे वय बारा वर्ष आणि छत्तीस वर्ष, बरोबर. जर मुलाचे वय बारा वर्ष आणि वडिलांचे छत्तीस वर्ष मांडलं आणि कंडिशन काय दिलेली आहे, बारा वर्षानंतरनं त्या मुलाचे वय वडिलांच्या वयाच्या निम्मे होईल, तर चेक करायचं आपल्याला, बरोबर. बारा वर्षे आजचं वय, आणखी बारा वर्षानंतरनं मुलाचं वय बारा अधिक बारा चोवीस होईल आणि वडिलांचं वय छत्तीस अधिक बारा बरोबर अठ्ठेचाळीस होईल, बरोबर. बघा आता कंडिशन काय दिलेली आहे, बारा वर्षानंतर त्या मुलाचे वय वडिलांच्या वयाच्या निम्मे होईल, बरोबर आहे मित्रांनो. वडिलांचं वय अठ्ठेचाळीस आले, मुलाचं वय चोवीस आहे, निम्म आहे, बरोबर. मग कंडिशन सॅटिस्फाय झालेली आहे मित्रांनो, पर्याय क्रमांक उत्तर एकच आहे या ठिकाणी, बरोबर. जास्त काय कॅल्क्युलेशन करायची गरज पण पडत नाही आहे, डायरेक्ट ऑप्शन थ्रू आपण उत्तर.
तर मित्रांनो आपण पुढचा प्रॉब्लेम पाहूयात. बघा, राज्यसेवेला विचारलेला प्रश्न आहे हा, राज्यसेवा सी सॅटच्या पेपरमध्ये. तर बघा, जय गेवच्या तिप्पट वयाचा आहे, अमनचे वय गेवच्या वयाच्या दुप्पट आहे. जय आणि अमनच्या दोघांची वय एकत्र केली की शम्मीच्या वयाची निमपट मिळते. जर शम्मीचे वय सत्तर असेल तर गेवपेक्षा मोठ्या असलेल्या, बरोबर, ज्ञानचे, जो गेवपेक्षा दोन वर्षांनी मोठा आहे त्याचे वय किती? म्हणजे ज्ञानचे वय विचारलेलं आहे मित्रांनो. आजचं वय आपल्याला माहिती आहे, त्याचं जर विचार आजचं वय विचारलं असेल तर आपण ऑप्शन थ्रू जायचं आहे, बरोबर. तर आता सपोज आपण पहिला ऑप्शन घेऊया. सपोज पाच हे ज्ञानचं वय, आपल्याला विचारलं काय ज्ञानचं आजचं वय किती. जर ज्ञानचं आजचं वय जर आपण पाच वर्ष मांडलं तर कंडिशन बघा, ज्ञानचे जो गेवपेक्षा दोन वर्षांनी मोठा आहे, म्हणजे गेवपेक्षा दोन वर्षांनी मोठा आहे, ज्ञान हा पाच वर्ष आहे आणि गेवपेक्षा दोन वर्षांनी मोठा आहे म्हणजे प्लस दोन आहे. मग जर गेवचं वय किती येईल तर मित्रांनो गेवचं वय तीन येईल, कारण प्रश्नात काय म्हणले, ज्ञान जो गेवपेक्षा दोन वर्षांनी मोठा आहे. मग ज्ञान जर पाच वर्षाचा असेल, जर ऑप्शन थ्रू गेलं आपण पाच कन्सिडर केलं तर गेव किती वर्षाचा येईल, तीन वर्षाचा येईल. तर मित्रांनो मग बघा आता कंडिशन चेक करायची, जे गेवच्या तिप्पट वयाचा आहे, आपण गेवचं वय तीन वर्ष आलं, जे किती आता येणार तिप्पट वयाचा, बरोबर. जे येणार तीन त्रिक नऊ वर्ष येणार, बरोबर, तिप्पट वयाचा सांगितलेलं आहे, गेवच्या तिप्पट जे आहे. आता पुढचा कंडिशन काय दिले, अमनचे वय गेवच्या वयाच्या दुप्पट आहे, बरोबर. गेवचं वय तिप्पट आले, तीन वर्ष आलेलं आहे, अमनचं वय दुप्पट सांगितलेलं आहे गेवच्या, मग तीन दुने सहा वर्ष अमनचं वय आलेलं आहे, बरोबर. आता बघा जय आणि अमनच्या दोघांची वय एकत्र केली की शम्मीच्या वयाची निमपट मिळते, बरोबर. जय आणि अमनचे वय एकत्र केली नऊ सहा पंधरा वर्ष, बरोबर, पंधरा वर्ष की शम्मीच्या वयाची निमपट मिळते. आणि जर शम्मीचे वय सत्तर असेल, आता शम्मीचं वय सत्तर आहे आणि शम्मीच्या वयाच्या, बरोबर, शम्मीचं वय किती दिलेलं आहे आपल्याला सत्तर, आणि शम्मीच्या वयाच्या निमपट मिळते असं जय आणि अमनचं वय एकत्र केलं तर नऊ सहा पंधरा, सत्तरच्या निमपट येत नाही आहे. मग आपण जे पहिला ऑप्शन कन्सिडर केला आहे हा येत नाही आहे, पाच वय हे ज्ञानचं नसणार आहे. मग दुसरा ऑप्शन कन्सिडर करून पाहायचा मित्रांनो. बघा आता पंधरा आणि सत्तर, बरोबर, खूप फरक आलेला आहे. पाच घेतलं तर आपण जरा थोडं सातपेक्षा थोडा मोठा ऑप्शन घेऊन पाहायचा आहे आता मग, बरोबर, पाच आणि सात क्लोज आहे, मग थोडा नऊ किंवा अकरा पे घ्यायचा आहे. तर आपण या ठिकाणी नऊ घेऊन पाहूयात आणि उत्तर चेक करूयात, बरोबर. बघा आता जर ज्ञानचं वय आपण कन्सिडर केलं नऊ, विचारलं आहे ज्ञानचं आजचं वय, जर ते नऊ कन्सिडर केलं तर बघा गेवचं वय किती येतं आहे, गेवचं वय येतं आहे मित्रांनो दोन वर्षांनी मोठा आहे, म्हणून गेव किती येणार सात वर्षाचं, कारण विचारलं काय ज्ञान गेवपेक्षा दोन वर्षांनी मोठा आहे, मग गेव किती येईल सात येईल, सात अधिक दोन ज्ञान नऊ, दोन वर्षांनी मोठा गेवच्या, बरोबर. तर बघा आता गेव जर सात वर्षाचा आहे, बरोबर, जय गेवच्या तिप्पट वयाचा आहे, बरोबर, मग जय किती येणार एकवीस येणार, सात त्रिक एकवीस, गेवच्या तिप्पट वयाचा. आणि अमन किती येणार? दुप्पट वयाचा, सात दोन चौदा, कारण कंडिशन दिलेली आहे अमन गेवच्या वयाच्या दुप्पट आहे, बरोबर, चौदा. आता बघा एकवीस आणि चौदा किती, आता सांगितलेलं काय आहे, जय आणि अमनच्या दोघांची वय एकत्र केली की शम्मीच्या वयाची निमपट मिळते. जय आणि अमनचं चार आणि एक पाच, दोन आणि एक तीन, पस्तीस, दोघांची वयाची बेरीज केली जय अमन तर पस्तीस येते. आणि ती काय सांगितलेली आहे, शम्मीच्या वयाची निमपट मिळते, बरोबर. म्हणजे शम्मीच्या वयाच्या काय मिळते, निमपट मिळते. शम्मीचं वय सत्तर आहे, त्याच्या निमपट सत्तर भागिले दोन पस्तीस उत्तर येते आणि आपली ॲडिशन पस्तीस आलेली आहे. म्हणजे जर आपण नऊ ऑप्शन कन्सिडर करून उत्तर काढलं तर बरोबर येते. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हा या ठिकाणी बरोबर आहे. नऊ हे वय आहे ज्ञानचं आजचं वय. मित्रांनो बघा अशा पद्धतीने आपल्याला ऑप्शन थ्रू जाऊन उत्तरं लवकर काढता येतात. तर तुम्ही ऑप्शनचा उपयोग करून गेला तर लवकर उत्तर वयवारी ह्या विषयावरचे काढता येतात. मित्रांनो हे होते बेसिक प्रॉब्लेम, बरोबर, वयवारी ह्या विषयावर विचारलेले, याच्यात आजचे वय काढले विचारतात. याच्यापेक्षा थोडं ॲडव्हान्स लेवलचे क्वेश्चन विचारले जातात. ऑप्शनमध्ये आजची वय विचारली जात नाही, मग त्या केसमध्ये आजचे वय आपल्याकडे अवेलेबल नसतात ऑप्शनमध्ये, बरोबर. मग त्या केसमध्ये काय करायचं, तर त्या केसमध्ये आपण ॲडव्हान्स क्वेश्चन ही वयवारीवरचे एजच्या प्रॉब्लेमवरचे एका ट्रिकच्या साहाय्याने शोधणार आहोत, का जिथे काही प्रश्नांमध्ये ऑप्शनचा पण उपयोग होतो ट्रिक यूज करायला, बरोबर. तर ते असे ॲडव्हान्स क्वेश्चन आपण ट्रिकच्या साहाय्याने पाहणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि शेअर करा. Okay, thank you.